City News, वसा जनसेवेचा.
बालाजी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या शाखेत बनावट सोने तारण ठेवून एकोणसाठ लाखांचे कर्ज घेतल्याची घटना चव्हाट्यावर आली आहे. हा कोट्यावधींचा घोटाळा असल्याचं दिसून येत आहे. जिल्ह्यात आणि शहरात बँका, पतसंस्था आणि फायनान्स कंपन्यांचे मोठे जाळे आहे. कर्जापोटी सील केलेली मालमत्ता बेकायदेशीरपणे ताब्यात घेणं, चोरीचे सोन्याचे दागिने तारण ठेवून कर्ज उचलणं असे गुन्हे या आर्थिक क्षेत्राला नवीन नाहीत. अशा परिस्थितीला तोंड देत बुलढाणा जिल्ह्याची आर्थिक वाढ सुलभ होत असताना आता बँका, पतसंस्था आणि फायनान्स कंपन्यांपुढे नवी गुन्हेगारी समस्या पुढे राहिली आहे. आता बनावट सोने तारण ठेवून त्यावर कर्ज उचलले जाते. त्यासाठी सराफ सोन्याची शुद्धतेची नजरअंदाज बांधून बँका, फायनान्स कंपन्या आणि पतसंस्थांना तसा दाखला देतात. त्यावर संस्था कर्जदाराला सोन्याचे सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के देऊन दहा ते वीस टक्क्यांपर्यंत आकारणी करतात. मात्र फसवणूक करणाऱ्या टोळींकडून नामी शक्कल लढवत बँका, फायनान्स कंपनी आणि पतसंस्थांना लुटलं जात आहे. असाच साखरखेर्डा येथे फसवणुकीचा प्रकार उघडकीस आल्यानंतर मात्र सराफ व्यावसायिकांची कोंडी झाली आहे. बनावट सोने तारण ठेवणाऱ्या या टोळ्यांमध्ये अनेक जण अडचणीत येऊ शकतात. साखरखेर्डा येथील बालाजी अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या शाखेत कथित स्तरावर सराफाच्या संगनमतानं बनावट सोने तारण ठेवून चार जणांनी एकोणसाठ लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये कर्ज घेतल्याचा प्रकार या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या तक्रारीवरून समोर आलाय. दरम्यान पंचवीस लाखांवरील रकमेचे हे प्रकरण असल्यानं त्याचा तपास प्रसंगी आर्थिक गुन्हे शाखेकडे दिला जाऊ शकतो, परंतु अद्याप या प्रकरणात साखरखेर्डा पोलिसात गुन्हा दाखल झालेला नाही. प्रकरणी पतसंस्थेचे जनरल मॅनेजर अनिल गाडे यांनी चौदा फेब्रुवारीला साखरखेर्डा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. बालाजी सोसायटीच्या साखरखेर्डा शाखेनं तारण सोन्याचं मूल्यांकन करण्यासाठी अजिंक्य दिलीप शहाणे या सराफाची नियुक्ती केली होती. शहाणे यांच्या माध्यमातून भगवान शहाणे, राजू कदळे, गोपाळ पाजडे आणि प्रदीप अवचार यांनी सोने तारण कर्ज घेतले होते. संतोष गाडेकर यांनी जिल्हा निबंधक कार्यालयाकडे तक्रार केली होती. दरम्यान बनावट सोन्याच्या न वजनातही तफावत आढळली आहे. साखरखेर्डा शाखेत त्या कर्जदारांना उपस्थित राहण्यासाठी बारा फेब्रुवारी रोजी शेवटची नोटीस देण्यात आली आहे. त्यानंतरही कर्जदारांसह मूल्यांकन करणारा शहाणे उपस्थित राहिला नाही. चिखली येथे जगदाळे यांनी केलेल्या मूल्यांकनात कर्जदारांचे सोने बनावट असल्याचं आढळून आलं. त्याच्या वजनातही तफावत होती. या प्रकरणात बँकेच्या संचालकांच्या उपस्थितीमध्ये अहवाल तयार करण्यात आला होता. दरम्यान दोषींविरुद्ध कारवाईसाठी साखरखेर्डा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात आली. त्या अनुषंगाने ठाणेदार गजानन करेवाड यांनी चौकशी अंती गुन्हा दाखल करण्यात येईल असं स्पष्ट केलं. तसेच प्रसंगी हे प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे दिलं जाऊ शकतं असेही संकेत त्यांनी दिले आहेत. City news Buldhana.